आपण जर बघितलं असेल की पूर्वी विद्यार्थी कोर्स करायचा, त्याला प्रमाणपत्र दिलं जायचं आणि त्यानंतर तो कुठेतरी जॉब शोधायचा. तर आपला आता इथून पुढे प्रयत्न असा असणार आहे की विद्यार्थ्यांनी आपल्याकडे कोर्स करण्यासाठी आला की त्याला आपण उपयुक्त असं ट्रेनिंग त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर शासनाचे विविध प्रकारचे प्रमाणपत्र आहे ते त्याला मिळणार आहेत व त्याचबरोबर त्याला जॉब देखील आपण आपल्या संस्थेतून मिळवून देणार आहे. आणि ही आजची काळाची गरज आहे. MKCL या संस्थेत काम करत असताना या ठिकाणी आदरणीय सावंत सर यांचा उद्देश आता जर बघितला आपण तर तो तोच आहे की आपल्याकडे नुसते विद्यार्थी शिकण्यासाठी न येता हे रोजगार मिळवण्यासाठी आले पाहिजे आणि आपलं सेंटर हे रोजगार केंद्र झालं पाहिजे. तर निश्चितच आपण ज्यावेळेस, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु पुढच्या वर्षी जो काही हा कार्यक्रम घेऊ सर आपण, तर त्यावेळेस आपण आपल्या केंद्रामार्फत ज्या ज्या विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे, प्लेसमेंट मिळाली, तो स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे किंवा त्यांना रोजगार मिळाला आहे, असे विद्यार्थ्यांचा आपण खास करून सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करू आणि तो कार्यक्रम जर आपला यशस्वी आपण नक्कीच करू. आपलं उद्देश असा आहे की कमीत कमी akole तालुक्यातील किमान 50 तरी विद्यार्थ्यांना किंवा युवकांना आपण रोजगार उपलब्ध करून दिला या त्या वर्षात, तरी आपलं जे काही आपण या ठिकाणी एवढं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं आहे किंवा एवढ्या लोकांनी या ठिकाणी मेहनत घेत आहेत, तर हे आपलं सत्कारणी लागेल असं उद्दिष्ट मी बाळगतो आणि निश्चित आकडा त्याच्यापेक्षा डबल राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो या ठिकाणी. तर मी थोडक्यात एक दोन उपक्रम आहे त्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देणार आहे. तर MKCL मार्फत आपला सारथी महामंडळ, सारथी नावाची एक सेपरेट महामंडळ महाराष्ट्र शासनाने निर्माण केलेलं आहे. त्यामार्फत अनेक सरकारी योजना या ठिकाणी सुरू आहेत. तर त्यामध्ये आपल्याकडे MKCLच्या मार्फत एक संगणक डिप्लोमा कोर्स आहे, तो 25,000 रुपये किमतीचा कोर्स आहे. तर तो आपल्या मराठा आणि कुणबी या गटातील विद्यार्थ्यांसाठी पूर्णपणे विनामूल्य आपण या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग देतोय. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना तो कोर्स पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र देखील त्या कोर्सचं मिळणार आहे, डिप्लोमा सर्टिफिकेट देखील मिळणार आहे आणि त्याचबरोबर त्यांना आपण प्लेसमेंटसाठी किंवा रोजगारासाठी मदतसुद्धा त्या ठिकाणी करणार आहोत. मला सांगायला आवडेल की आपण नवीन वर्षात या ठिकाणी पदार्पण करत असताना आपण आपल्या केंद्रामध्ये सक्सेस प्लेसमेंट नावाचं एक नवीन ऑफिस सुरू केले आहे, कार्यालय सुरू केलं आहे. मी थोडक्यात त्याबद्दल माहिती देणार आहे, डिटेलमध्ये तुम्हाला आवड सर माहिती देतीलच. तर मी सांगायला आवडेल की गेल्या 10 वर्षापासून सक्सेस प्लेसमेंटचे जे आवड सर आहे यांचे अतिशय आमचे जवळचे संबंध आहे, त्यांच्या सुरुवातीपासून माझी ओळख आहे आणि त्यांनीसुद्धा या प्लेसमेंट क्षेत्रामध्ये खूप नावलौकिक या ठिकाणी केलेलं आहे आणि अशी चांगली शाखा आपल्या अकोल्यामध्ये किंवा आपल्या सेंटरमध्ये सुरू होईल याची मला नेहमीच इच्छा होती आणि ती आज या ठिकाणी पूर्ण होते. तर या ठिकाणी नाशिक, नगर, पुणे, मुंबई, गोवा, त्याचबरोबर गुजरात या ठिकाणी जेवढ्या कंपन्या आहेत, तर कदाचित आकडा कदाचित जास्त असेल पण 500पेक्षाही जास्त कंपन्यांचा सरांचा टायअप आहे. तिथले जे कंपनीमध्ये जे HR असतात तर ते HR लोकांशी ते सरांचं चांगलं बॉन्डिंग आहे आणि आपल्या ग्रामीण भागातील नुसती माहिती देऊन चालणार नाही या ठिकाणी. तर ग्रामीण भागातील मुलाला तिथं गेल्यानंतर काय स्किल लागतात, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी कसं गेलं पाहिजे, इंटरव्ह्यू कसा दिला पाहिजे, सर त्यांच्या ऑफिसमध्ये किमान 3 इंटरव्ह्यू त्या विद्यार्थ्याचे करून घेतात वेगवेगळ्या लेवलचे. एक लेवल सोपी असते, एक थोडी टफ असते, काही टेक्निकल इंटरव्ह्यू असतात. तर ती तयारी करून इथूनच तो विद्यार्थी कुठं जाणार आहे, त्या ठिकाणी जॉबसाठी जाणार आहे. कारण डायरेक्ट कंपनीत गेला, त्यांनी फॉर्म भरला आणि तो जाऊन बसला, त्याला काहीच येत नाही, त्या ठिकाणी बोलतासुद्धा येत नाही, त्याचं जे स्किल आहे त्याला त्या ठिकाणी मांडता येत नाही. तर याचंसुद्धा मार्गदर्शन आपल्या केंद्रातून त्या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत विविध प्रकारचे कोर्सेस आपण या ठिकाणी सुरू करतो आहे. त्यामध्ये ॲडव्हान्स एक्सेल असेल, टॅली प्राईम असेल, शिलाई मशीनचा आपण एक कोर्स सुरू करतो आहे, फॅशन अँड डिझायनिंगचा, त्याचबरोबर ब्युटी पार्लरचा कोर्स आहे आणि असे बरेचसे कोर्सेस आपण सुरू करणार. ही सुरुवात आहे फक्त. तर यामध्ये बरेचसे कोर्सेस आपण सुरू करतो आहे. त्याचबरोबर काही प्रोग्रामिंगचे कोर्सेससुद्धा आपण त्या ठिकाणी सुरू करतो आहे की जे विद्यार्थी केल्यानंतर त्यांनासुद्धा कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी IT क्षेत्रात जॉब करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. तर आजपासून एक नवीन सुरुवात आपण फॉर्च्यून कॉम्प्युटर एज्युकेशनची करतो आहे आणि याच्यामध्ये बरेचसे जे ट्रेनिंग प्रोग्राम आहे विद्यार्थ्यांना विनामूल्य आहेत. फक्त विद्यार्थी क्लासपर्यंत आला पाहिजे, त्यांनी ती माहिती घेतली पाहिजे आणि त्याला ती माहिती दिल्यानंतर त्यांनी कोर्स पूर्ण केल्यानंतर त्याचं जे इच्छित ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण नक्कीच त्या ठिकाणी सहकार्य करू. आणि आज जे आपण विद्यार्थी पाहतोय, मला सांगायला आवडेल की आज सध्या आपल्या क्लासमध्ये जवळपास जवळपास सगळे कोर्सेस जर बघितले तर 400+ विद्यार्थी आपल्या क्लासमध्ये शिकताय. बरेचसे विद्यार्थी आज हजर नाही आहे, काहींचे कॉलेजेस सुरू आहे, नाही तर कदाचित आपल्याला जिनेसुद्धा प्रवेश करायला जागा नसती पुरली. तर एवढा प्रचंड प्रतिसाद विद्यार्थी आपल्याला देत आहे, कारण आपण गेल्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी खूप मेहनत त्या विद्यार्थ्यांवरती घेतोय आणि नवीन नवीन सुविधा देतोय आणि हा एंड नाही, ही सुरुवात आहे नवीन पर्वाची. आता नक्कीच त्या ठिकाणी आपण ती सुरुवात चांगली करूया आणि आज ती झालेली आहे. आणि येत्या काळामध्ये सुद्धा आपण अकोलेकरातील जेवढे पण आपले अकोलेवासी आहे आणि आपले जे विद्यार्थी आहे यांसाठी नवीन नवीन उपक्रम घेणार आहोत. तर असाच प्रतिसाद आपल्याला भविष्यात लाभेल अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि शेवटी एक वाक्य म्हणतो, join future for your bright careers. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.